कुठे आहे? ए तिकडं नाही. कुठे आहे? कुठे गेला? नाही घावत आहे. वास गेले, वास गेले. किती शोधायला ते. हेल्मेट हेल्मेट आहे, सगळं आहे. तू तिकडं अंधारात, अंधारात, अंधारात जा. बाथरूममध्ये जा. बाथरूम आला, आला, आला. इकडे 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 इकडे. अरे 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 अरे, झालं. हेल्मेट वेल्मेट बघितले त्याने, पिशवी बघितली. हे तर इथंच आहे. गेले कुठं? दराजात जाऊन बघून आले.
तिच्या कुठे गेली? काय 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 काय?
आंघोळ केली त्यांनी आज.
आंघोळ केली?
मग. अरे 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 अरे. दुसरीकडे जाय आता. सोडणार. थांब, मी जाते बाहेर. मोरीचं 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 मोरीचं. कुठे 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 कुठं आहे? कुठं आहे? गेला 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 गेला, बाहेर गेला वाटतं. बाहेर गेला का? अय, कुठे कुठे? आवाज मार. तिथंच येते ते. आवाज मार, आवाज मार.
कुठून शिट्टी वाजायली? ऐकते हा ते. अरे अरे अरे, आता दरवाजावर उडी मारणार आहे ती. थांबा,
मला खोकला निघाला ना दम.
दरवाजावर उडी मारणार आहे ती आता. जा जा, उघडकी उघडकी उघडकी. झालं झालं.